The news line अचूक वेधक.
आज आम्ही आपल्याला निमंत्रित केलेलं आहे, याचं कारण असं आहे की इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, इथं भिगवणला डिकसळ नावाचं एक छोटं गाव आहे. तिथं एक मोठी परिषद आम्ही शेतकरी परिषद आणि त्या परिषदेला ऊस आणि दूध परिषद असं नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे विषय म्हणजे आमच्या सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठली पाहिजे, सर्व शेतकऱ्यांना विजेच्या आणि कर्जाच्या याच्यातून मुक्त केलं पाहिजे, त्याचबरोबर दोन साखर कारखान्यामधील अंतराची अट रद्द झाली पाहिजे, आम्हाला ऊसाचा भाव पाच हजार रुपये पहिलं बिल आणि अंतिम बिल साडेसात हजार रुपये असं मिळालं पाहिजे. त्याचबरोबर जो आज आम्हाला आमचं जीवन उद्ध्वस्त करणारा गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, त्याचबरोबर वन्य प्राणी संरक्षण कायदा आहे, हे दोन्ही कायदे हे संपले पाहिजेत, काढून टाकले पाहिजेत. कारण जे आम्ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटना स्वीकारली, त्या घटनेमध्ये हे कायदे नव्हते, हे नंतर शहात्तर साली घुसडण्यात आलेले आहेत. तेव्हा या कायद्याने शेतकरी उद्ध्वस्त होत चाललेले आहेत. तेव्हा आपण सरकारला आम्ही सांगतोय की हे कायदे रद्द करा. याच्यासाठी भिगवणला नऊ ऑगस्टला एक मोठा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
The news line अचूक वेधक.